सोलापूर, पंढरपूर, धाराशिव, Kolhapur या जिल्ह्यात दुचाकी चोरणाऱ्या तसंच हिंगोलीमधून पसार झालेल्या गोविंद सायगुंडे आणि त्याचा साथीदार सनी गायकवाडला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं अटक केली. या दोघांकडून पाच लाख रुपये किमतीच्या चोरीच्या आठ दुचाकी जप्त करण्यात पोलिसांना यश आलंय. Kolhapur जिल्ह्यात दुचाकी चोरीच्या गुन्ह्यांमध्ये वाढ झाली आहे. त्यामुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी विविध पथकं तयार केली आहेत. त्यापैकी एका पथकातील अंमलदार अमोल कोळेकर, सुरेश पाटील यांना गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकातील कर्मचाऱ्यांनी अतिग्रे इचलकरंजी रस्त्यावरील एका हॉटेलजवळ सापळा लावला. तिथं सनी गायकवाड, गोविंद सायगुंडे आणि एका अल्पवयीन मुलाला पोलिसांनी ताब्यात घेतलं. चौकशी दरम्यान सायगुंडे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून गेल्या एक वर्षांपासून तो पसार होता. त्याचा हिंगोली पोलिसांकडून शोध सुरू आहे. त्याच्याकडे कसून चौकशी केल्यावर सोलापूर, पंढरपूर, धाराशिव आणि Kolhapur जिल्ह्यातून पाच लाख रुपये किमतीच्या आठ दुचाकी चोरल्याची या तिघांनी कबुली दिली. त्यामुळे तिघांनाही अटक करून चोरीच्या दुचाकी हस्तगत करण्याची कारवाई सुरू झाली आहे. त्यामध्ये अंमलदार राम कोळी, रुपेश माने, विनोद कांबळे, संजय पडवळ, सुशील पाटील, राजेंद्र वरंडेकर यांचा सहभाग आहे.